असल्यामुळे बेल्हे गावातल्या ग्रामस्थांना ही जशी आपली यात्रा होते अशाच प्रकारची यात्रा आहे असं वाटेल. पण या महोत्सवाचं वेगळेपण असं आहे की एक तुमच्या गावची यात्रा, दुसरं संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर, विनोद सम्राट गुलाब बोरगावकर यांच्या स्मृती जपण्यासाठी ज्या माणसानं प्रतिकूल परिस्थितीतून संस्था उभी केली अशा वसंतराव जगताप अण्णा यांनी हा महोत्सव सुरू केलेला आहे. यंदा बाराव्या वर्षामध्ये सुरुवातीला दोन तीन दिवस चालणारा जो महोत्सव आहे तो तपपूर्तीनिमित्त चार दिवस चालणार आहे. आणि या महोत्सवाचे हे वैशिष्ट्य आहे की अगदी शासकीय महोत्सवापेक्षा सुद्धा सरस अशा प्रकारची कामगिरी या ठिकाणी होते. कारण यापूर्वी लावणी महोत्सव अकलूजला व्हायचा, पण अकलूजचा लावणी महोत्सव बंद झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तमाशा कला आणि लोककला ही परंपरा जपण्याचं काम साई चॅरिटेबल ट्रस्ट आणि वसंतअण्णांच्या संबंधित सर्व मंडळी तुम्ही अतिशय प्रामाणिकपणे करत आहात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण महाराष्ट्रामध्ये बेल्हे हे एकमेव गाव असं आहे की जिथं राज्यातून येणाऱ्या रसिकांची निवासाची, भोजनाची, चहा पाण्याची आणि सर्व व्यवस्था, म्हणजे बऱ्याच जणांना आम्हाला घरात देखील काळजी घेणार नाही इतकी बारकाईने काळजी या ठिकाणी सर्वांनी घेतात. म्हणून बेल्हे या गावाला मी आधुनिक तमाशा पंढरी असं म्हणतो. या तमाशा पंढरीचं कार्य हे पूर्वी तमाशापुरतं मर्यादित होतं, पण आता लोककला आणि तमाशा असे दोन्ही प्रकार एकत्रित करून अगदी सुरुवातीला तुमचा विचार असाच होता की आपल्या बेल्हे गावचा नावलौकिक व्हावा, पण बेल्हे गावचा नावलौकिक होणं हा टप्पा तुम्ही यापूर्वीच पार केलेला आहे. आणि आता राज्याच्या सांस्कृतिक नकाशावरती बेल्हे गाव हे उत्तम तमाशा पंढरी म्हणून उदयास आलेलं आहे. तुमच्या या सामूहिक परिश्रमाला आम्ही इस्लामपूरच्या वतीनं मानाचा मुजरा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.